हस्ताक्षर आणि स्वभाव. आरशात जसे आपल्या शरीराचे प्रतिबिंब दिसते, तसे आपल्या अक्षरातून आपल्या व्यक्तिमत्वाचे प्रतिबिंब पाहता येते. आपले हस्ताक्षर खऱ्या अर्थाने शाईच्या माध्यमातून कागदावर उतरवलेले आपण असतो. ग्रॅफोलॉजी आपल्या हस्ताक्षराचे विश्लेषण करून आपले चारित्र्य, आपले गुणदोष यांचे आकलन करते. आपल्या हस्ताक्षरात छोटे छोटे बदल करून कसा फायदा मिळवायचा याचे मार्गदर्शन करते. अक्षरावरून ओळखता येतो व्यक्तीचा स्वभाव. ज्या व्यक्तीचे लेखन पानाच्या उजव्या बाजूला झुकलेले असते ते लोक स्वतःच्या मनाचे ऐकणारे असतात. त्यांच्या दृष्टीने भावनेला महत्त्व असतं. ते भावूक असतात. त्यांना क्षणात राग येतो, पण लगेच जातोही. ज्या व्यक्तीचे लेखन पानाच्या डाव्या बाजूला झुकलेले असते असे लोक डोक्याने विचार करतात. कोणताही निर्णय ते विचारपूर्वक घेतात. त्यांच्या लेखी भावनेला महत्त्व नसते. हे लोक फारसे संवेदनशील नसतात. ज्या लोकांचे लेखन वरच्या बाजूला जाणारे असते असे लोक महत्त्वाकांक्षी असतात. ते नेहमी सकारात्मक दृष्टीने विचार करतात. ज्या लोकांचे लिखाण खालच्या बाजूला झुकलेले असते असे लोक महत्त्वाकांक्षी नसतात. ते नेहमी नकारात्मक विचार करतात. जे लोक आपल्या लिखाणात कॅपिटल अक्षरांचा जास्त वापर करतात ते इतरांवर अधिकार गाजवतात. ज्यांचे अक्षर गोलाकार असते त्यांच्याकडे स्पष्टतेचा अभाव असतो. स्पष्ट बोलणे, स्पष्ट विचार करणे यांचा त्यांच्याकडे अभाव जाणवतो. काही जणांचे अक्षर खूप गुंतागुंतीचे असते. त्यातील अक्षरे एकमेकांत घुसलेली असतात. काही वेळा असे अक्षर वाचणे देखील कठीण होते. हे लोक नेहमी कोणत्या ना कोणत्या समस्येमध्ये अडकलेले असतात. सरळ आणि एकसंघ लिखाण सहज आणि एका कटाक्षामध्ये वाचता येते. अशा लोकांच्या विचार करण्यामध्ये, व्यवहारामध्ये एक प्रकारची स्पष्टता पाहायला मिळते. हे लोक आयुष्यात नेहमी यशस्वी होतात.
काही लोक शब्द लिहिताना किंवा वाक्याची सुरुवात करताना पहिल्या अक्षरावर कमी दाब देतात आणि त्यांचा हा शब्द थोडा आतल्या बाजूला झुकलेला असतो. असे लोक आरंभशूर असतात. ज्यांच्या लिखाणामध्ये शब्दांवर जोर आढळतो ते दृढ विचारांचे असतात. काही जणांच्या लिखाणात शब्द मध्येच तुटतात. असे लोक विचारशील असतात. ते खूप विचार करणारे असतात. ज्यांच्या लिखाणामध्ये खाडाखोड अधिक असते असे लोक संकटांना मागे टाकून प्रगती करणारे असतात. ते मोठ्या मनाचे असतात. ते आपली चूक मान्य करून त्यामध्ये सुधारणा करतात. त्यामुळेच ते प्रगती करू शकतात. अति बारीक अक्षर असणाऱ्यांच्या प्रत्येक निर्णयास विलंब होतो. तसेच त्यांच्यात चिकित्सा करण्याची वृत्ती आढळते. ज्यांचे अक्षर मोठे असते त्यांची तडजोड करण्याची वृत्ती असते. तसेच ते नजीकचा विचार अधिक करतात. स्वभावात साधेपणा असतो. ज्यांचे अक्षर बेढब असते त्यांची बुद्धिमत्ता सामान्य असते. शिवाय त्यांच्यामध्ये समयसूचकता बिलकुल नसते. गोलाई अक्षर असणाऱ्या व्यक्तीमध्ये गोडवा, लाघवीपणा असतो. तसेच त्यांची वाणी मधुर असते. अक्षरावरील रेघ ही मनावरील ताबा दर्शवते, पण ती व्यक्ती दुसऱ्यावर अवलंबून राहते. अक्षरावर रेषा नसणाऱ्या व्यक्ती स्वतंत्र विचारशैलीच्या असतात. ज्यांची अक्षरे खाडाखोड असलेली असतात त्यांच्यात मनाची अस्थिरता असते. तसेच पुसट अक्षर असणाऱ्यामध्ये निराशावाद असतो. ज्यांची मुळाक्षरं गडद असतात त्यांचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक असतो. हस्ताक्षर अभ्यासण्याच्या ह्या काही खास नियम आणि पद्धतीचा उपयोग केला तर तुमच्या हस्ताक्षराबरोबर तुमच्या स्वभावातही नक्कीच चांगला बदल घडून येऊ शकतो. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.